मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषद घेऊन मोठे आणि खळबळजनक आरोप केले आहेत. पत्रकार परिषदेत त्यांनी त्यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप केला, पण हे आरोप त्यांनी कोण्या साध्या व्यक्तीवर केले नाहीत. ते आरोप त्यांनी केले आहेत थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व माजी मंत्री Dhananjay Mundhe यांच्यावर. त्यांनी थेट Dhananjay Mundhe यांचे नाव घेत त्यांच्यावर आरोप केले आहेत. यात त्यांनी त्यांच्या हत्येचा कट नक्की कसा रचला गेला याचा संपूर्ण उलगडा केला. नक्की कसा रचला गेला त्यांच्या हत्येचा कट जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी विभावरी आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मागच्या 2 ते 3 वर्षापासून मनोज जरांगे यांचं नाव Maharashtra च्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनी मोठं आंदोलन उभं केलं. विशेषतः हे आंदोलन मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात यशस्वी झाल्याचं पाहायला मिळालं. पण मराठा समाजासाठी आंदोलन करत असताना साधारण राज्यातील सर्वच पक्षातील नेत्यांसोबत त्यांचे खटके उडाले. तसेच नेत्यांवरील त्यांच्या शिवराळ भाषेमुळे त्यांचा अनेक नेत्यांसोबत संघर्ष झाला. हा संघर्ष मुख्यतः देवेंद्र फडणवीस, छगन भुजबळ, Dhananjay Mundhe, पंकजा मुंडे या नेत्यांसोबत झाला. यातही मुंडे यांच्याशी त्यांचा संघर्ष जरा जास्तच टोकाला गेला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत भाजपकडून पंकजा मुंडे या उमेदवार होत्या, तर त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून बजरंग सोनावणे हे उमेदवार होते. मुंडे या वंजारी समाजाच्या आहेत, तर सोनावणे मराठा समाजाचे. पण या निवडणुकीत मराठा आंदोलक मनोज जरांगेंनी पंकजा मुंडेंना पाडा अशा प्रकारचे आवाहन मराठा समाजाला केले. या निवडणुकीत पंकजा मुंडेंचा 6000 मतांनी धक्कादायक पराभव झाला आणि इथून पुढे मुंडे आणि जरांगेंचा संघर्ष वाढत गेला. पुढे विधानसभा निवडणुकीतही मनोज जरांगेंनी परळी विधानसभेत Dhananjay मुंडेंचा पराभव करण्याचे मराठा समाजाला आवाहन केले. Dhananjay Mundhe राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार होते, पण विधानसभा निवडणुकीत Dhananjay Mundhe तब्बल 1,42,000 मतांनी विजयी झाले. राज्यात दुसऱ्या क्रमांकाचे मताधिक्य त्यांना मिळाले. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगेंची मोठी जादू मराठवाड्यात पाहायला मिळाली. मराठवाड्यात 7 लोकसभा जागांपैकी महायुतीला फक्त एकच जागा जिंकता आली, तर उरलेल्या 6 जागा महाविकास आघाडीने जिंकल्या. पुढे विधानसभा निवडणुकीतही जरांगे प्रचंड ॲक्टिव्ह राहिले. महायुतीच्या उमेदवारांना कचा कचा पाडा हे त्यांचं विधान निवडणुकीत बरंच चर्चेत राहिलं. या निवडणुकीत महायुतीने मोठा विजय मिळवला, पण या निवडणुकीत बीडमध्ये Dhananjay Mundhe आणि मनोज जरांगेंमध्ये वर्चस्वाची मोठी लढाई पाहायला मिळाली. पण बीडमध्ये महायुतीने 6 पैकी 5 मतदारसंघात विजय मिळवला. विधानसभा निवडणुकीनंतर जरांगेंनी पुन्हा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन सुरू केलं. बीडमधून Dhananjay Mundhe आणि पंकजा मुंडे हे दोन्ही भाऊ बहीण राज्यात मंत्री झाले. पण त्याचवेळी बीडमध्ये एक मोठं हत्याकांड घडलं. केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झाला. या खुनात धनंजय मुंडेंचे सहकारी वाल्मिक कराड यांचं नाव आलं. त्यावेळी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी जरांगेंनी मोठी आंदोलनं केली. पुढे काही दिवसांनी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला. आता मनोज जरांगेंनी Dhananjay Mundhe यांच्यावर त्यांची हत्या करण्याचा कट रचल्याचा आरोप केला आहे. यात त्यांनी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी बीडमधून 2 संशयित आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. मनोज जरांगेंना एकतर गाडीखाली घालून मारायचं गोळ्या देऊन मारायचं किंवा औषध देऊन मारायचं असं ठरल्याचं जरांगेंनी सांगितलं. यात त्यांनी कांचन पाटील नावाच्या माणसाचा उल्लेख केला आहे. हा कांचन पाटील नावाचा माणूस धनंजय मुंडेंचा कार्यकर्ता असल्याचं त्यांनी सांगितलं. हा कांचन नावाचा व्यक्ती वारंवार मुंडेंना भेटल्याचं जरांगेंनी सांगितलं. बाहेरील राज्यातील पासिंग असणारी गाडी आरोपींना Dhananjay Mundhe देणार होते अशी माहिती जरांगे यांनी दिली. जरांगेंच्या म्हणण्यानुसार एकूण 10 ते 11 लोक या कटात सहभागी होते. जरांगे म्हणाले की काही लोकांनी प्रथम खोटे ऑडिओ व्हिडिओ क्लिप तयार करण्याचा कट रचला. हा प्राथमिक टप्पा होता. यात जरांगेंना बदनाम करण्याचा प्रयत्न केला गेला. हा कट सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2024 मध्ये झाला. यात माझ्या विरोधात खोटे व्हिडिओ आणि ऑडिओ क्लिप तयार करण्याचा प्रयत्न केला गेला असा आरोप त्यांनी थेट केला आहे. यात अनेक राजकीय लोक आणि काही अधिकारी देखील सामील असल्याचा त्यांनी आरोप केला आहे. पण ही राजकीय लोक आणि अधिकारी यांची नावे मात्र घेतली नाही. पुढे भाऊबीजेच्या दिवशी बीड जिल्ह्यात एका ठिकाणी बैठक झाली असं जरांगेंनी म्हटलं. त्यांनी सांगितलं की याच बैठकीत त्यांच्या हत्येची योजना आखली गेली. या बैठकीत हत्येबाबतचा कट रचला गेला. यात त्यांना एकतर गाडीने उडवून मारणं किंवा औषधाद्वारे विषबाधा करायची असं ठरलं. जरांगे यांच्या म्हणण्यानुसार Dhananjay Mundhe यांचे कार्यकर्ते आणि काही स्थानिक लोक हे यावेळी उपस्थित होते. नंतर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात पुन्हा बैठक झाली. या बैठकीत 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिली गेली असा दावा जरांगे यांनी केला आहे. तसेच त्यांनी म्हटलं, मला ठाऊक आहे की कोणत्या व्यक्तीने पैसे दिलेत. पुढे काही दिवसांनी एका महिलेने जरांगे यांना हा संपूर्ण कट उघड करून सांगितला. ती व्यक्ती त्या बैठकीत उपस्थित होती असा दावा जरांगेंनी केला आहे. या कटाबाबतची माहिती जरांगेंचे सहकारी गंगाधर काळकुटे यांना मिळाली. पुढे त्यांनी ही सर्व माहिती जरांगेंना दिली. जरांगे यांनी ही सर्व माहिती पोलिसांना दिली. पुढे पोलिसांनी बीडमधून 2 व्यक्तींना ताब्यात घेतले. या व्यक्तींची नावं होती अमोल खुने आणि दादा गरुड. पण मिळालेल्या माहितीनुसार हे दोन्ही व्यक्ती जरांगेंची सहकारी असल्याचे समोर आले आहे. मनोज जरांगेंनी सांगितले की कटात सहभागी व्यक्तींनी खूपच हुशारीने हा कट रचला. आधी जरांगे यांच्या जवळच्या असणाऱ्या व्यक्तींशी संपर्क साधण्यात आला आणि त्यांना या बैठकीमध्ये सामील करण्यात आलं. जरांगेंनी Dhananjay Mundhe यांच्यावर केलेल्या या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच मुंडेंनी जरांगेंच्या हत्येचा कट रचला होता का? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.